नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. राधा कृष्ण हरी रामकृष्ण हरी, राधा कृष्ण हरी रामकृष्ण हरी, वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी, वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी. धन्य झालो देवा तुझ्या भूमीत जन्म मिळाला, धन्य झालो देवा तुझ्या भूमीत जन्म मिळाला. आषाढी वारीचा सोहळा जवळ आला, आषाढी वारीचा सोहळा जवळ आला. राधा कृष्ण हरी रामकृष्ण हरी, राधा कृष्ण हरी रामकृष्ण हरी, वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी, वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी. वाट धरली पंढरीची, चिंता हरली संसाराची, वाट धरली पंढरीची, चिंता हरली संसाराची. दिंडी निघाली ज्ञानेश्वराची, दिंडी निघाली ज्ञानेश्वराची. आषाढी वारीचा सोहळा जवळ आला, आषाढी वारीचा सोहळा जवळ आला. हरिनामाचा गजर झाला, हरिनामाचा गजर झाला. राधा कृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी बोला, राधा कृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी बोला. वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी, वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी. आषाढी वारीचा सोहळा जवळ आला, आषाढी वारीचा सोहळा जवळ आला. तुकाराम महाराजांचा गज गजघोष, तुकाराम महाराजांचा हरिनामाचा गजर झाला, हरिनामाचा गजर झाला. एका जनार्दनी पंढरीची वारी, एका जनार्दनी पंढरीची वारी. नामदेवाचं कीर्तन ऐकून दंग झाली सारी, नामदेवाचं कीर्तन ऐकून दंग झाली सारी. राधा कृष्ण हरी रामकृष्ण हरी, राधा कृष्ण हरी रामकृष्ण हरी. वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी, वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी, वारकरी निघाला विठ्ठलाच्या घरी. धन्यवाद.